Hey guys, good morning, welcome back to Sanchit Patil vlogs. तर आज आहे आपले आत्याचा साखरपुडा. चला, मी तुम्हाला साखरपुड्याचा मांडव, डेकोरेशन सगळं दाखवतो. चला गाईस, डेकोरेशन बघू शकता तुम्ही. हे बघा गाईस, डेकोरेशन. आता साडेबारा वाजता साखरपुडा आहे. बघू शकता, इथं सजवलेलं आहे. आणि यो आहे पार्थ अंकलचा मित्र, आपल्या शाळेचा आहे. आणि ह्यो आमचा आदू पादू. बघा, मस्त की सजवले आहे दीदीने. सिड्डू काका वडापाव खातो. काय घेतं का याला बघा. तर गाईस, याला बघा, हे साफ करत. आणि आता तुम्हाला मी दाखवतो जेवणाच्या इथूनचा. चला, तुम्हाला जेवणाच्या इथूनचा दाखवतो. तर गाईस बघा, सगळी जेवणाची इथं तुम्हाला दाखवतो. बघा, इथं भात बनत. आणि हो हो गाईस, बघू शकताय आपला अक्षांकर आहे. आता ऐकर, सबस्क्राईब करा.
झाले बघ, कसं झाले बघ, लाल लाल.
हा, दा दाखवला गाईस आपला रु- रुपये अंकल. लाईक करा.
चाय घेणार? चाय
<laughs> नाही.
ए संचित, चाय घे, बटर घे, खारी घे.
नको नको.
काय नको तुला?
बघा.
हे थांब.
अक्षय अंकल, घे आता. घे बोल.
आणि संध्याकाळी बियर.
हा, चालेल. तर गाईस, केक घ्यायला आलो इथं एंगेजमेंटचा, बघू शकता. गाईस, हा आहे माझा आउटफिट. हे बघा, ब्लॅक आणि व्हाईट शर्ट कॉम्बिनेशन आणि ही पॅन्ट. आता याच्यावरती बूट. तर गाईस, आवऱ्या काय पिशव्या आहेत, बॉक्स छोटे छोटे फॅशन कॉर्नरचं, हे बघा. तर गाईस, जाम पब्लिक आले आणि नवऱ्याने बुटा घातली ना, नवऱ्याने घातली चप्पल, ती पण कोल्हापुरी. त्या गाईस, पब्लिक बघू शकता.
चप्पल चोरी करू.
दुर्गा आणि इथं पण आहे, तिथं मांडव आहे. तरी गाईस, आमचा ब्लॉगर, सस्ता ब्लॉगर येत येत तुला गाईस, यांना बघा.
हॅलो, कृपया करून दोन्हीकडचे सगळे स्टेजवरती यायचं.
बघा गाईस, हे आता हे चालल्यावरती त्यांना बघा, नुसतं टोपल्यावर टोपल्या, टोपल्यावर टोपल्या. यो काय आहे?
मेकअपचा सामान. आणि हो बघ किती मस्त ब्युटीफुल.
जाम जाम. अरे अरे, तुझं पण आहे आता तीन दिवसां घे. काय, तिचा पण साखरपुडा आहे तीन दिवसां.
खूप सारे पब्लिक आले, आम्ही फोटो बिटो काढले आणि आता आम्ही खालती चाललो. आजू काय फोटो बिटो काढले काही आणि आता खालती बघा खूप सारी पब्लिक आहे. गाईस हे आमची तुमची नवरी नवरा बघा आणि इथं सगळे आता केक कापायचे. तर गाईस आता इथं केक आणलाय आपण, अर्धा पाट आपण तुम्हाला दाखवलेला लहान आहे. हे बघा काय केक या ना बघा सगळ्यांना. आता फॅमिली फोटो काढतो गाईस, चला. तर गाईस आता बघा सगळे इथं यो बघता इथं फोटो काढतात.
आई माझा असं काय
आम्ही सगळे गँगने फोटो काढले. हे आमचे अध्यक्ष यांचं लग्न.
संचे अय संचे संचे
तर गाईस आता आम्ही बसल्या नाही यांना बघा इरा का या आमचा छोटा आता आमची दीदी हिचा आता परवा लगीन, परवा आधी एक ब्लॉग आहे.
साखरपुडा आहे पागल.
साखर साखरपुडा आहे आणि आता भाई मजा येणार आहे. ये बघा याला thank you भाई, डन भाई, thank you thank you. तर गाईस हिने बुके घेतलेला, आता काला ठेवले, ठेवला काला घे ना फोटो कर ना. हिरा का आणि आमचे पब्लिक हाय करा. ड्रेवाश्री दुर्गाश्री या इथं भाई जाम भाव खात ॲटिट्यूड आहे. हिचा आयफोन इलेवन आहे, eleven iPhone twelve twelve आहे तुझा हिचाच आहे. हे आता बोलतो माझा ना मम्मीचा नाव. आईसी स्ट्रॉबेरी खाता मला पण पाहिजे स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी मला पण, मला पण नीट नीट. ही काय स्ट्रॉबेरी ही पण शी कशी झालंय आता बघा पब्लिक.
ए तुम्हाला भेटला पेढा?
आता साखरपुडा झालेला आहे, फक्त आता बुटांची मागणी करायची आहे. पन्नास हजार यायचं आता बुटा चपलींची चप्पल कोल्हापुरी पन्नास पन्नास
हाय गाईस, तुम्ही तर असं कसा देऊ शकता.
पन्नास नाही
घ्या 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 आता चप्पल द्या, चल लवकर.
चप्पल द्या. तर गाईस आता साखरपुडा झालेला आहे हा बघा.
तर गाईस आता चाललो जेवायला आणि इथं बुकेचे हाल आहेत बघा, त्या बुक बुके आणलेला तो. आता चाललो जेवायला. चला गाईस, खूप दमलं बाई. आ, कपडे चेंज केलं आणि आता चाललो. मांडव पण अख्खा काढला बघा, किती दोन तासांनी काढला मांडव अख्खा. कटाळा आला गाईस, खूप दमलं. आणि उद्या पेपर आहे पाहिजे जॉग्रफीचा. गाईस चिकन जेवायला याई कोलबी घेतलेल्या, गाईस कोलबी घेतले.
चिकन कोलबी.
सगळ्या चेंज केला आउटफिट, कटाळा आले. तर गाईस या गाईस आता इंडिया जिंकली. गाईस इंडिया जिंकली. गाईस रातचे दमलो, झोपलो आणि आता ब्लॉग एडिट केला. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.